विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 वरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच संसदेमध्ये कोणाच्या द्वारे बजेट सादर करण्यात आलेले आहे? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन यांनी नुकतेच संसदेमध्ये बजेट सादर केलेले आहे. या बजेटचा दिनांक आहे 23 जुलै 2024 सकाळी 11 वाजता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या अगोदरचा अंतरिम अर्थसंकल्प केव्हा सादर केला होता? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, 1 फेब्रुवारी 2024. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या अगोदरचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2024 ला सादर केला होता. 2024 मध्ये दोन वेळेस अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. एक होतं 1 फेब्रुवारी 2024 ला आणि दुसरं होतं 23 जुलै 2024 ला. या दोन दिवशी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. हेही पॉइंट सुद्धा तुम्ही लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 2024च्या अर्थसंकल्पात कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी किती निधीची तरतूद करण्यात आलेली आहे? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 1.52 लाख कोटी इतक्या निधीची कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी इतक्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2024-25 या अर्थसंकल्पाचा विषय काय होता? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, रोड मॅप फॉर विकसित भारत असा 2024-25 या अर्थसंकल्पाचा विषय होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, देशांतर्गत संस्थांमधील उच्च शिक्षणासाठी किती लाखापर्यंतच्या कर्जासाठी आर्थिक सहाय्य करण्याची घोषणा केलेली आहे? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, 10 लाख. देशांतर्गत संस्थांमधील उच्च शिक्षणासाठी 10 लाखापर्यंतच्या कर्जासाठी आर्थिक सहाय्य करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पगारदार कर्मचाऱ्यांसाठी मानक वजावट 50,000 रुपयेवरून कितीपर्यंत वाढलेली आहे? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, 75,000. तर पगारदार कर्मचाऱ्यांसाठी मानक वजावट 50,000 वरून 75,000 पर्यंत वाढलेली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा. अर्थसंकल्प 2024 नुसार भारताची एकूण महागाई लक्ष्यापेक्षा किती टक्के जास्त असणार आहे? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, एकूण 4%. अर्थसंकल्प 2024 नुसार भारताची एकूण महागाई लक्ष्यापेक्षा 4% जास्त असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा. किती लाखाच्या उत्पन्नापर्यंत कर हा शून्य असणार आहे? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, 3 लाखापर्यंत. 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नापर्यंत कर हा शून्य असणार आहे. पुढे आपण केंद्रीय अर्थसंकल्प याच्यामधील 40 ठळक मुद्दे पाहणार आहोत. तर पाहूया, बजेट 2024 मध्ये कॅपिटल गेन टॅक्सच्या फेरबदलाचा प्रस्ताव आहे. सर्व आर्थिक मालमत्तेवर अल्पमुदतीचा नफा 20%, इतर सर्व मालमत्तेवर तो तसाच आहे. दीर्घकालीन सर्व मालमत्तेवर 12.5%, नफ्यावर सूट वर्षातून 1.25 लाख. दुसरा मुद्दा, FY26 म्हणजेच फायनान्शियल 26 पर्यंत 4.5%च्या खाली वित्तीय तूट गाठण्याचे उद्दिष्ट आहे. तिसरा पॉइंट, मोबाईल फोन चार्जरवरील BCD 15% पर्यंत कमी करण्याचा उद्देश आहे. चौथा पॉइंट, सर्वाधिक कॅपेक्स खर्च अर्थव्यवस्थेला आणि रोजगार निर्मितीला समर्थन देण्यासाठी प्रस्तावित. पाचवा पॉइंट, महिला मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी सरकारने 3 लाख कोटी रुपयांहून अधिक तरतूद केलेली आहे. पुढचा सहावा पॉइंट, ज्यांनी पूर्वीचे कर्ज घेतले आणि भरले त्यांच्यासाठी मुद्रा कर्जाची मर्यादा 10 लाख रुपये वरून 20 लाखापर्यंत वाढवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. सातवा पॉइंट, अर्थसंकल्पात रोजगार, कौशल्य, MSME आणि मध्यम वर्गावर भर देण्यात आलेला आहे. आठवा पॉइंट, भारतासाठी संधी निर्माण करण्यासाठी 9 प्राधान्यक्रमांचा पाठपुरावा करण्यासाठी तपशिलावर रोडमॅप हे आहेत. ते 9 कोणते प्राधान्य क्रमांक आहेत ते आपण पुढे पाहूया. कृषी, रोजगार, सर्वसमावेशक विकास, मॅन्युफॅक्चरिंग आणि सेवा, शहरी विकास, ऊर्जा, infrastructure, innovation, R&D, next gen सुधारणा. नववा पॉइंट, पुढील 5 वर्षात युवक आणि कौशल्य विकासावर 2 लाख कोटी खर्च केले जातील. शेतकऱ्यांना त्यांची देय रक्कम मिळण्यासाठी शेत जमिनी आणि शेतकऱ्यांचे डिजिटल कव्हरेज करण्यात येईल. 10वा पॉईंट, 80 कोटी लोकांना लाभ देणारी पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना 5 वर्षासाठी वाढवण्यात आलेली आहे. पुढे 11वा पॉईंट, नोकरीच्या बाजारात प्रवेश करणाऱ्या 30 लाख तरुणांना 1 महिन्याचे PF योगदान देऊन सरकार प्रोत्साहन देईल. सरकार रोजगाराशी संबंधित 3 योजना सुरू करणार आहे. 12वा पॉईंट, कर्मचाऱ्यांमध्ये महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कार्यरत महिला वसतिगृह स्थापन करणार आहे. 13वा पॉईंट, PM Vishwakarma योजनेची घोषणा माननीय अर्थमंत्र्यांनी 1 फेब्रुवारी 2023 रोजी वार्षिक केंद्रीय अर्थसंकल्प 2023-24 मध्ये केली होती आणि 17/9/2023 रोजी पंतप्रधानांनी ही योजना लॉन्च केली होती. पुढे 14वा पॉईंट, या योजनेचे उद्दिष्ट कारागीर आणि कारागिरांना शेवटपर्यंत समर्थन प्रदान करणे आहे, जे त्यांच्या हातांनी आणि साधनांनी काम करतात. 15वा पॉईंट, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही पूर्वोदय योजना तयार करू. 16वा पॉईंट, सरकार दरवर्षी 1 लाख विद्यार्थ्यांना थेट कर्जाच्या रकमेच्या 3% व्याज सवलतीसह ई-वाउचर प्रदान करेल. 17वा पॉईंट, हब आणि स्पोक मॉडेलमध्ये 1000 ITIs upgrade केले जातील. 18वा पॉईंट, 7.5 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाची सुविधा देण्यासाठी मॉडेल स्किलिंग कर्ज सुधारित केले जातील. 19वा पॉईंट, राज्ये, उद्योग यांच्या सहकार्याने कौशल्य निर्मितीसाठी केंद्र पुरस्कृत नवीन योजना 5 वर्षात 20 लाख तरुणांना कुशल बनवण्याचं त्यांचं ध्येय आहे. 20वा पॉईंट, सरकार 32 शेतात आणि बागायती पिकांसाठी नवीन 109 उच्च उत्पन्न देणारी हवामानास अनुकूल बियाणे जारी करेल. कृषी आणि संलग्न क्षेत्रांसाठी 1.52 लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. 21वा पॉईंट, कर्मचाऱ्यांमध्ये महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कार्यरत महिला वसतिगृहे स्थापन करणार आहे. 22वा पॉईंट, हवामानास अनुकूल बियाणे विकसित करण्यासाठी सरकार खाजगी क्षेत्र, डोमेन तज्ज्ञ आणि इतरांना निधी प्रदान करेल.
23वा पॉईंट, रोजगार आणि कौशल्य इफको नाव नोंदणीवर आधारित रोजगाराशी संबंधित प्रोत्साहनासाठी योजना बनवेल. 24वा पॉईंट, योजना ए फर्स्ट टायमर सर्व औपचारिक क्षेत्रातील कामगारांमध्ये प्रवेश करणाऱ्यांना एक महिन्याचे वेतन किंवा महिना 1 लाख पगाराची पात्रता. 25वा पॉईंट, योजना बी मॅन्फ मध्ये रोजगार निर्मिती, मॅन्फ मध्ये अतिरिक्त रोजगार इफको योगदानाला प्रोत्साहन दिले जाईल. मॅन्फ म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग. तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मॅन्फ म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग. 26वा पॉईंट, ईशान्येमध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या 100 शाखा स्थापन केल्या जातील. 27वा पॉईंट, 2.66 लाख कोटी रुपये ग्रामीण विकासासाठी तरतूद केलेली आहे. 28वा पॉईंट, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 मध्ये दरवर्षी 25,000 विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी मॉडेल स्किल लोन योजनेची सुधारणा प्रस्तावित आहे. 29वा पॉईंट, देशांतर्गत संस्थांमधील उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपये कर्जाच्या रकमेच्या 3% वार्षिक व्याज सवलतीसाठी दरवर्षी 1 लाख विद्यार्थ्यांना थेट दिले जातील. 30वा पॉईंट, अमृतसर कोलकाता इंडस्ट्रियल कॉरिडॉरवरील गया येथे औद्योगिक नोड विकसित केला जाईल. 31वा पॉईंट, अमृतसर कोलकाता इंडस्ट्रियल कॉरिडॉर आम्ही गया येथे औद्योगिक नोडच्या विकासाला पाठिंबा देऊ. हा कॉरिडॉर EAच्या औद्योगिक विकासाला चालना देईल. 32वा पॉईंट, ईशान्य प्रदेशात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या 100 पेक्षा जास्त शाखा स्थापन केल्या जाणार आहे. 33वा पॉईंट, MSME क्लस्टरची सेवा देण्यासाठी सिडबी 24 नवीन शाखा उघडणार आहे. 34वा पॉईंट, आदिवासी समुदायांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियान सुरू केले जाईल. 35वा पॉईंट, ही योजना आदिवासी बहुसंख्य गावे आणि महत्वाकांक्षी जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबांसाठी संपृक्तता कव्हरेज स्वीकारेल. 36वा पॉईंट, महिला कामगार शक्ती सहभाग दर 2017-18 मध्ये 23.3 टक्क्यावरून 2022-23 मध्ये वाढून 37% झालेला आहे. 37वा पॉईंट, 8.3 दशलक्ष बचत गटांच्या निर्मितीसह 89 दशलक्ष महिलांचा दीनदयाल अंत्योदय योजना अंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे.
38वा पॉईंट, PM मुद्रा योजनेअंतर्गत स्टँडअप इंडिया अंतर्गत 68% महिलांना आणि 77.7% महिला लाभार्थ्यांना मंजूर करण्यात आलेले आहे. 39वा पॉईंट, अणुऊर्जा हा ऊर्जेच्या गरजांचा महत्त्वाचा भाग आहे. 40वा पॉईंट, देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना प्रमाणीकरण आणि ब्रँडिंगद्वारे समर्थित नैसर्गिक शेतीसाठी सुरुवात केली जाईल. अशा प्रकारे आपण भारतीय केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 वरील ठळक 40 मुद्दे पाहिलेला आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करू शकता. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.